सर्व स्वास्थ्य किंवा मानसिक समस्यांना आपण स्वतः कारणीभूत आहोत. आपल्या बसण्याच्या सवयी, चालण्याची सवय किंवा उभं राहण्याची पद्धत, एकाच जागी बसून राहण्याची सवय आणि वेडंवाकडं बसण्याची सवय, या सर्व सवयी ह्या तुमच्या या समस्यांना कारणीभूत ठरतात. मग यातून निघायचं तर काय करायला हवं? करण्यासाठी भरपूर आहे, पण त्यातला एक सोपा उपाय मी तुम्हाला सांगतो. तो म्हणजे डोळे मिटा आणि फक्त श्वास सोडत चला. प्रथम पायाच्या बोटांना लक्ष करत तिथं श्वास सोडा, नंतर पायाच्या जॉईंटला जाऊन तिथं श्वास सोडा, पोटऱ्यांच्या तिथं जाऊन श्वास सोडा. या पद्धतीने तुम्ही जर एक एक पार्ट करत वर आलात आणि संपूर्ण श्वास सोडत गेलात तर त्या ठिकाणी हवेसाठी पोकळी निर्माण होऊन तुम्ही जो पुढचा श्वास घ्याल तो अतिशय दीर्घ असेल. आणि दीर्घ श्वास म्हणजे जास्त ऑक्सिजन, दीर्घ श्वास म्हणजे जास्त प्राणशक्ती आणि दीर्घ श्वास म्हणजे अणुरेणूपर्यंत तो संपूर्ण पोहोचणार आणि त्या त्या ठिकाणचं शुद्धीकरणही होणार आहे. मग या अनुषंगाने तुम्ही पहिला श्वास तुकड्यांमध्ये विभागा. पायाची बोटं, पंजा, पायाचे जॉईंट, पोटऱ्या, गुडघे, मांड्या, मांड्यांचा खालील पोर्शन, जांघा, जांघेचा खालील पोर्शन, कंबर, कमरेचा संपूर्ण पोर्शन, पोट, पोटाचा संपूर्ण पोर्शन, बरगड्या, बरगड्यांचा संपूर्ण पोर्शन, त्याच्यानंतर तुमचे खांदे, बगल, दोन्ही हात, हाताची बोटं, मान, त्याच पद्धतीने कान, डोक्याचा पाठीमागील भाग, चेहऱ्याचा पुढील भाग, गळ्याचा भाग आणि डोक्याचा वरील भाग, या संपूर्ण ठिकाणचा श्वास तुम्ही हळूहळू हळूहळू एक एक ठिकाणी जाऊन सोडत गेलात तर त्या ठिकाणी संपूर्ण शरीरात हवेसाठी पोकळी निर्माण होऊन पुढचा घेतला जाणारा श्वास हा अतिशय दीर्घ असेल आणि त्यातून तुमच्या बऱ्याचशा समस्या सुटतील. असं 5 ते 10 श्वासांचं आवर्तन करा. सुरुवातीला एक आवर्तन 10 श्वासांचं, नंतर दुसरं आवर्तन 10 श्वासांचं आणि नंतर तिसरं आवर्तन 10 श्वासांचं. अशा पद्धतीने जर तुम्ही गेलात तर साधारणतः 8च दिवसात तुमच्यातील ऊर्जा आणि फरक तुम्हाला जाणवेल. करून बघा, लाभ घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा.